नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपला तिसरा भाग म्हणजे श्राद्ध कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या भागात आपण बघितलं की श्राद्ध म्हणजे काय, ते कुणी करायचं. दुसऱ्या भागात आपण बघितलं की श्राद्ध कशासाठी करायचं आणि आज तुम्हाला सांगणार आहे की श्राद्ध कसं करायचं. श्राद्धामध्ये मी तुम्हाला जसं म्हटलं की पिंडदान आणि तर्पण जे आहे त्याला खूप महत्त्व आहे. तर पिंडदानाचं महत्त्व तुम्हाला मी पहिल्यांदा सांगते. ब्रह्मदेव हे इच्छाशक्तींशी निगडीत आहेत आणि ही इच्छाशक्ती ब्रह्मांडात कार्यरत असते. तर श्राद्धाची जी कल्पना आहे ती ब्रह्मदेवांचे पुत्र अत्री ऋषी यांची आहे. ह्या ब्रह्मांडामध्ये जे सूक्ष्म देह आणि लिंगदेह असतात तर ते वासनांनी भरलेले असतात आणि ह्या वासनांमुळे ते ह्या ब्रह्मांडात फिरत असतात. जेव्हा आपण त्यांना पिंडदान करतो तेव्हा त्यांच्या ह्या वासना ज्या आहेत त्या कमी व्हायला मदत होते. ह्या 15 दिवसामध्ये आपले पितर जे आहेत ते भूवर लोकातून भूलोकात येत. ह्याचं कारण असं की ह्या दिवसामध्ये भूवर लोक आणि भूलोकाची जी सीमारेषा आहे ती अस्पष्ट झालेली असते आणि त्यामुळे ते ह्या 15 दिवसात भूलोकामध्ये येऊ शकतात. ह्या दिवसांमध्ये जेव्हा आपण पिंडदान करतो तर त्यातलं जे अन्न आहे त्या अन्नातला गंधमय जो भाग आहे ते भक्षण करत असतात आणि म्हणून पिंडदानाला ह्या दिवसांमध्ये खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर पिंडदान कसं करायचं हे मी तुम्हाला आता सांगते. वाटीभर भात घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला 3 मुठी जे असतात तर ते 3 मुठीचे 3 पिंड करायचे आहेत. पहिलं जे आहे तर ते पित्यासाठी, दुसरं आहे पितामहासाठी आणि तिसरं जे आहे ते प्रपितासाठी. म्हणजेच काय तर आपले वडील, आजोबा आणि आपले पणजोबा यांच्यासाठीही 3 पिंड असेल. जर वडील नसेल गेले तर तुम्ही ते पिंड नाही करायचं. त्याचबरोबर ह्या पिंडांवर तुम्हाला काळे तीळ, सातू आणि पांढरं गंध जे असतं ते व्हायचं आहे. तर हे झालं पिंडदान. ह्याच्यानंतर तुम्हाला तर्पण करायचं आहे. तर्पण करताना उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ, सातू, पांढरं गंध घ्यायचं आहे आणि पहिला जी अंजली आपण देणार आहे तर ती देवासाठी द्यायची आहे, म्हणजे एकदा पाणी सोडायचं आहे. दुसऱ्यांदा जे आपण पाणी सोडणार आहोत दोनदा तर ते ऋषींसाठी सोडायचं आहे आणि तिसऱ्यांदा जे आपण अंजली देणार आहे तर ती आपल्या पितरांसाठी आहे. तर ते पाणी घेताना तुम्ही काळे तीळ, सातू, गंध, पांढरं गंध जे आहे ते आणि फूल असं करून आपल्या ह्या अंगठ्यानी ते पाणी सोडायचं आहे आणि ते 3 वेळा तुम्हाला तर्पण द्यायचं आहे आणि आपल्या पितरांना सांगायचं आहे, त्यांची प्रार्थना करायची आहे की आम्ही तुम्हाला हे आता दिलेलं आहे तर तुम्ही आता पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ व्हा आणि हे तुम्ही याचा स्वीकार करा. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही जो काही ही पिंड केलेली आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे.
जर तुम्हाला हे करायला जमत नसेल तर ब्राह्मणांना बोलून व्यवस्थित त्यांच्याकडनं करून घ्या. त्याचबरोबर त्यांना जेवायला घाला. जर ते जेवण नसतील ग्रहण करत तर त्यासाठी त्यांना केळी, दूध, पेढे आणि दक्षिणा देऊन शिधा द्या आणि नमस्कार करा. त्याचबरोबर ह्या 15 दिवसामध्ये कावळ्याला रोज घास ठेवत जा, गाईला तुम्ही नैवेद्य दाखवत जा आणि पिंपळाचं जे झाड आहे तर त्याला तुम्ही जलार्पणसुद्धा या दिवसांमध्ये करू शकता. म्हणजे काय करायचं तर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात काळे तिळे घ्यायचे आहेत, पिंपळाच्या झाडाच्या इथे जायचं आहे, पाणी अर्पण करून म्हणायचं आहे पितृभ्यो नमः. त्याच्याबरोबर परत पाणी अर्पण करून म्हणायचं आहे कृष्णार्पणमस्तू. तर असंही करू शकता. अजून काही तुम्हाला पितरांसाठी करायची इच्छा असेल तर त्यासाठी आहे विष्णू सहस्त्रनाम, या दिवसात तुम्ही तेही वाचू शकता. त्याचबरोबर गीतेचा 7वा, 12वा आणि 15वा अध्यायही तुम्ही या दिवसांमध्ये वाचू शकता. त्याचबरोबर त्यांची जी इष्टदैवत होती किंवा तुमची घरात किंवा तुमची जी इष्टदैवत आहे की तुम्हाला वाटतं की माझ्या पितरांसाठी मी हे करू शकते, तर समजा स्वामी आता आहेत तर श्री स्वामी समर्थ हा जप 5 माळी करा आणि त्यांना सांगा की हे माझ्या पितरांसाठी मी अर्पण केलेलं आहे. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याच्यापैकी जसं जमेल तसं नक्की करा. ह्या सगळ्याबरोबर जेव्हा आपण त्या पिंडदानासाठी अन्न करणार आहोत म्हणजे स्वयंपाक करणार आहोत तर त्या व्यक्तीला जे आवडतं तर ते सुद्धा ठेवा स्वयंपाकामध्ये. त्याचबरोबर आपले जे पूर्वज आहेत त्यांना जो पदार्थ आवडतो तर तो तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता. एखाद्या देवळाच्या बाहेर जे गरीब लोक आहेत त्यांना हे दान करू शकता. हे झालं आपल्या पूर्वजांसाठी. पण एखादी सवाष्ण जर तुमच्या घरात गेली असेल तर त्या स्त्रीसाठी नवमी असते. नवमीमध्ये म्हणजेच आई नवमी म्हणतात त्याला किंवा अविधवा नवमी असंही त्याला म्हणतात. त्यासाठी काय करायचं ते एखाद्या सवाष्णीला घरी बोलवा, तिची ओटी भरा, तिला जेवायला व्यवस्थित द्या. त्याचबरोबर त्या स्त्रीला जे पदार्थ आवडतात ते पदार्थ त्या जेवणामध्ये करा, ओटी भरून तिचा आशीर्वाद घ्या. तर असे हे श्राद्धाचे विधी आहेत, खूप छान आहेत. हेच नक्की करा, बघा तुम्हाला कसं वाटतं हे केल्यानंतर. आपण बाकी सगळं देवाचं करतो, आपण स्वतःसाठी करतो, मग आपल्या पितरांसाठी हे करायला खरंच काही हरकत नाही आहे. नक्की करा आणि सांगा तुम्हाला काय त्याचा अनुभव आला आहे. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.